नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहे साधी सोपी मूळची चव असणारी अतिशय पौष्टिक अशी शेपूची भाजी. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भाजीच्या दोन पेंड्या निवडून स्वच्छ धुवून निथळून घेतलेल्या आहेत. आता लगेचच बारीक कट करून घेऊया. तर बघा, कोणतीही भाजी कट करण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे भाजी व्यवस्थित धुतली जाते आणि त्यामध्ये असणारे घटक आहे असे राहतात. तर अशा प्रकारे भाजी कट करून झाली, लगेचच फोडणी घालू. तर शेपूच्या भाजीचे फार काही नखरे नसतात, साधं मीठ टाकून भाजी केली तरीही चवीला छान लागते. तर भाजी करण्यासाठी इथे मी चार चमचे मूगडाळ अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या अर्धवट ठेचून घेतलेल्या आहेत. तसेच तीन ते चार हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. तर मध्यम आचेवर फोडणीसाठी कढईमध्ये अर्धी पळी तेल घातले. तेल हलकंसं गरम झाले की त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण तसेच बारीक कट केलेली हिरवी मिरची घालू आणि एक ते दोन मिनिट परतवून घेऊ. तर बघा, तेलात लसूण परतवून घेतल्यामुळे लसणाचा अर्क तेलामध्ये उतरेल आणि भाजी चवीला छान लागेल. तर एक ते दोन मिनिट परतवून झाल्यानंतर त्यामध्ये कट केलेली शेपूची भाजी तसेच भिजवून घेतलेली मूगडाळ घालू आणि दोन ते तीन मिनिट भाजून घेऊ. तर भाजी अशा प्रकारे भाजल्यामुळे भाजीमध्ये असणारा वात्रटपणा, हिरवटपणा कमी होतो आणि भाजी चवीला छान लागते. दोन ते तीन मिनिट भाजी भाजून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालू आणि मंद आचेवर एक ते दोन मिनिट भाजी वाफलून घेऊ. तर अशा प्रकारे भाजी वाफलून घेतल्यामुळे भाजीमध्ये असणारे मोठे देठ आणि डाळ चांगली शिजली जातात. तर एक ते दोन मिनिट नंतर बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे. आता लगेचच टेस्ट करूया. तर इथे मी भाजी चपातीबरोबर टेस्ट करते, तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर टेस्ट करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर भाजी मस्त झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.